नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण आज weeklycurrentaffairs पाहतो चोवीस ते तीस मार्चच्या, लक्षात ठेवा, पाहतो आपण चोवीस मार्चचे करंट अफेअर. ठीक आहे, पंचवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना मिळाला असून तो कितवा पुरस्कार आहे? तर मित्र हो, एकोणीसावा पुरस्कार आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न मित्रांनो, राजीव युवा विकासम ही योजना कोणत्या सरकारने सुरू केली आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेश सरकारने, सॉरी मित्रांनो, तेलंगणा सरकारने सुरू केलेली आहे. उत्तर काय जर तेलंगणा सरकारने सुरू केलेली आहे. तिसरा प्रश्न, भारताच्या आयसीसी विजयासाठी बीसीसीआयने किती कोटी रुपयाचे बक्षीस जाहीर केले आहे? तर अठ्ठावन्न कोटीचे बक्षीस जाहीर केले आहे. क्वाड देशाच्या कार्यशाळा इंडो पॅसिफिक प्रदेशासाठी साथीच्या रोगाच्या तयारीवर कोणत्या ठिकाणी घेण्यात येणार आहेत? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये घेण्यात येणार आहे. नेक्स्ट, टिंबटिंब सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजनेची घोषणा केली आहे. कोणत्या राज्याने केलेली आहे? तर पंजाब, हरियाणा, नवी दिल्ली, राजस्थान. तर उत्तर आहे हरियाणा सरकारने केलेली आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी शिष्टाचार सुरू केला आहे. तर दिल्ली पोलीस. जागतिक वनदिन एकवीस जून रोजी साजरा केला जातो. त्याचे थीम काय आहे? जंगले आणि अन्न वरील दोन्ही. आठवा, किती देशात भारतीयांना व्हिसा प्रवेश फ्री प्रवेश दिला जाणार आहे? तर उत्तर आहे पंधरा देशांमध्ये दिला जाणार आहे. वैज्ञानिक संशोधन आणि नवनिर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी मार्च पंचवीस मध्ये केंद्र सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? तर उत्तर आहे विज्ञान धारा योजना. पत्रकारितेतील उत्कृष्टतेसाठी एकोणीसाव्या रामनाथ गोयंका पुरस्काराने किती जणांना सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे सत्तावीस जणांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय आनंद दिन पंचवीस कधी साजरा केला जातो? तर उत्तर आहे वीस मार्च रोजी साजरा केला जातो. बायोन स्क्रीन्स उपक्रम ज्याचा उद्देश डिजिटल अवलंबित्व कमी करण्याचा आहे, कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? उत्तर आहे कर्नाटक सरकारने सुरू केला आहे. टाळता येण्याजोग्या अंधत्वाशी लढा लढण्यासाठी विजन वीस वीस इंडिया सदीच्या सदीच्या दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? Krishnamachari Srikanth. Okay, next question, नुकताच दहशतवाद विरोधी चौदावी एडीएम प्लस बैठक कुठे होणार आहे? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये होणार आहे. भारतीय लांब पल्ल्याच्या धावपटू टिंबटिंब हिच्या डोपिंग उल्लंघन केल्यास चार वर्षाची बंदी घालण्यात आली आहे. तर उत्तर आहे अर्चना जाधव. सोळा प्रश्न, अलीकडे एकतीस मार्च पासून सत्तावन्नवी राष्ट्रीय खो खो स्पर्धा कुठे सुरू होणार आहे? तर ओडिशामध्ये सुरू होणार आहे. पुढं मार्च पंचवीस मध्ये आरबीआयचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? इंद्रनील भट्टाचार्य. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अभिव्यक्ती स्वातंत्र्य निर्देशांकात भारत तेहतीस देशापैकी कितव्या क्रमांकावर आहे? तर चोवीसाव्या क्रमांकावर आहे. कोणते रेल्वे स्टेशन पूर्णपणे महिला कर्मचाऱ्यांनी चालवले जात आहे? कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर आहे बेगमपेट रेल्वे स्टेशन, तेलंगणा. नुकताच जगातील सर्वात मोठा श्वेत हायड्रोजन साठा कोणत्या देशात सापडला? फ्रान्स देशात सापडला आहे. पाहतोय पंचवीस मार्चचे प्रश्न. अलीकडे चर्चेत असलेली सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र. एकोणसाठवी ज्ञानपीठ पुरस्कार पंचवीस कोणाला दिला जाणार आहे? विनोद कुमार शुक्ला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, पाईपद्वारे पिण्याचे पाणी पुरवठा व्यवस्थापनासाठी बी आय एस प्रमाणपत्र प्राप्त करणारे पहिले पाणी मंडळ कोणते आहे? तर उत्तर आहे बंगळूर. लक्षात ठेवा, बंगळूर आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने आसाम टिंबटिंब येथे Brahmaputra valley fertiliser corporation limited येथे brown field ammonia urea plant स्थापन करण्याचा मान्यता दिली आहे. तर उत्तर आहे नामरूप येथे. पंच्याहत्तरावा जागतिक हवामान दिवस कधी साजरा केला गेला? तेवीस मार्च. अलीकडे S R F I Indian tour पंचवीस मध्ये महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? अनाहत सिंग यांनी जिंकले आहे. मार्च पंचवीस मध्ये नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नेतंबू नंदी, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन ठीक आहे. हा, न्यायमूर्ती हरीश टंडन यांनी कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर ओडिशा राज्याचे आहे. मार्च पंचवीस मध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगा आयोगामध्ये सहसचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? अनुज कुमार सिंग. प्रीती सुदान अध्यक्ष आहेत. भारतीय बायोटेक स्टार्टअप्सना प्रोत्साहन देण्यासाठी भारत सरकारने अलीकडे कोणता उपक्रम सुरू केला आहे? Biosarthi. Next question, Stockholm water prize पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर तर गुंटेर, लक्षात ठेवा, यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्यांचं नाव आहे मराठीत गुंटर ब्लेशेल, लक्षात ठेवा. कोणत्या शहरात मानवी corona virus H K U one आढळला आहे? तर कलकत्ता शहरात आढळलेला आहे. खाली कोणत्या शहरात पोट्टी श्री रामुलू यांचा पुतळा स्थापित करण्यात येणार आहे? तर अमरावती, आंध्र प्रदेश. पुढं I P L पंचवीस मध्ये पहिले शतक कोणत्या खेळाडूचे झालेले आहे? तर उत्तर आहे ईशान किशनचे. ठीक आहे, पुढं खाली कोणते राज्य स्वतःचे सर्च करणे योग्य इंजन सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बनले आहेत? तर लक्षात ठेवा, पंजाब राज्य बनलेले आहे. मार्च पंचवीस मध्ये आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या पहिल्या महिला आणि आफ्रिकन अध्यक्षा कोण बनले आहेत? तर क्रिस्टी कोन्वर्टी, लक्षात ठेवा, या बनलेल्या आहे. युनायटेड किंगडम सरकारने जीवनगौरव पुरस्कार पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे चिरंजीवीला सन्मानित करण्यात आलेले आहे. कोणता देश स्मार्ट सिटीज इंडिया एक्सपो पंचवीस मध्ये सहभागी होणार आहे? तर रशिया होणार आहे. ओके, पुढं मार्च पंचवीस मध्ये डेन्मार्कच्या राजाने Knight Cross of the Order of Dannebrog कोणाला प्रदान केले आहे? तर उत्तर आहे विजय शंकर यांना.
आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने अठ्ठावीस ऑलिम्पिक खेळामध्ये कोणत्या खेळाचा समावेश केला आहे? तर उत्तर आहे बॉक्सिंगचा समावेश केला आहे. पशुधन क्षेत्राच्या विकासाला चालना देण्यासाठी सुधारित राष्ट्रीय गोकुळ अभियानासाठी अलीकडे किती कोटी रक्कम वाटप करण्यात आली? हजार कोटी. नेक्स्ट सव्वीस मार्च पाहतोय आपण, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा I P L पंचवीस मध्ये कितवे संस्करण सुरू झाले आहे? तर उत्तर आहे अठरावे. निह सांगो ईश्वर या कोणत्या भाषेत नाटकाने मेटा पंचवीस मोठा विजय मिळवला? तर उत्तर आहे बंगाली. पाहतोय आपण दुसरा प्रश्न, कोणत्या राज्यात देशातील पहिले फ्रोझेन झू स्थापन करण्यात आलेले आहे? याचं उत्तर आहे फ्रोझेन झू पाहायला गेलं दार्जिलिंग मधील, लक्षात ठेवा, पद्मजा नायडू येथे सुरू केले आहे, पश्चिम बंगालमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. अशोक सिंग ठाकूर टिंबटिंब यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे, तर इंट इंटचमध्ये निवड झाली आहे. भारत जगात जीडीपीनुसार जगात क्रमावर कितव्या क्रमांकावर आहे? तर उत्तर आहे पाचव्या क्रमांकावर आहे. टिंबटिंब यांनी लोकप्रिय नागरी उत्कृष्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, तर उत्तर आहे संघमित्राताई गायकवाड. पी टी उषा यांच्या हस्ते टिंबटिंब राष्ट्रीय सागरी खेळ पंचवीसचे उद्घाटन करण्यात आले, तर नवी मुंबईमध्ये करण्यात आलेले आहे. अलीकडे भारतात फिबा आशिया कप पंचवीस साठी पात्र ठरला आहे. ही स्पर्धा कोणत्या देशात होणार आहे? तर उत्तर आहे सौदी अरेबियामध्ये होणार आहे. Centre for development and telematics ने समर्थ नावाचा एक समर्पित इन्क्युबेशन उपकार्यक्रम सुरू केला आहे. इंग्लंडमध्ये झालेल्या कबड्डी विश्वचषक पंचवीस मध्ये पुरुष आणि महिला दोन्ही गटात कोण विजेता ठरला आहे? भारत. नेक्स्ट क्वेश्चन, भारत कोणत्या राज्यात बहात्तरावी मिस वर्ल्ड सौंदर्य स्पर्धा आयोजित करत आहे? तेलंगणामध्ये आयोजित केली जात आहे. केंद्र सरकारने गरजू रुग्णांना रक्त मिळवण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केले? ई रक्तकोष. अलीकडे China F one Grand Prix पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले? ऑस्कर पियास्ट्रीने जिंकलेले आहे. पुण्यभूषण पुरस्कार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे विजय केळकर यांना सन्मानित करण्यात आले. कोणत्या राज्यातील पंचकुला येथे कॅच the run पंचवीसचे अभियान सुरू करण्यात आले? बघा पंचकुला कॅच the run पाहायला गेलं तर उत्तर आहे, ठीक आहे, पंचकुला है ना, तर गुजरात, पंजाब, हरियाणा, राजस्थानचं उत्तर आहे हरियाणा. अलीकडे ज्येष्ठ नागरिक आयोगाची स्थापना करणारे पहिले भारतीय राज्य कोणते? केरळ. कोणते राज्य आहे? केरळ. भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू विराट कोहली सर्वाधिक टी ट्वेंटी सामना खेळणारा कितवा भारतीय ठरला आहे? तर उत्तर आहे तिसरा भारतीय ठरलेला आहे. भारताने अलीकडे चीनमधून आयात होणाऱ्या किती उत्पादनावर अँटी डम्पिंग शुल्क लागू केले? तर पाच. पुढं भारतीय राष्ट्रीय कला आणि सांस्कृतिक वारसा संस्थेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? अशोक सिंग ठाकूर यांची निवड झालेली आहे. पुढं नवे वित्त सचिव म्हणून नियुक्तीस कोणाची नियुक्ती करण्यात आली? अजय सेठ.
गोईबिबो तिकीट बुकिंग कंपनीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झाली? ऋषभ पंत यांची निवड झालेली आहे. आपण पाहतोय सत्तावीस मार्च हे पॉईंट. सत्तावीस मार्च हा जागतिक रंगभूमी दिवस होता, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जशी पहिली ई वॉटर टॅक्सी कुठे धावणार आहे? तर मुंबईत धावणार आहे. ठीक आहे. कागदविरहित कायदे प्रक्रियेसाठी राष्ट्रीय ई विधान अर्ज स्वीकारणारी दिल्ली ही भारतातील कितवी विधिमंडळ ठरली? तर उत्तर आहे अठ्ठावीसावी विधिमंडळ ठरलेली आहे. केंद्र सरकारने चोवीस मार्च पंचवीस रोजी संसद सदस्याचा पगार टिंबटिंब वाढ अधिकृतपणे अधिसूचित केली. सुधारित वेतन एक एप्रिल तेवीस पासून लागू होईल. तर उत्तर आहे चोवीस टक्के वाढ केलेली आहे. टिंबटिंब विधानसभेचे कामकाज सांकेतिक भाषेत प्रसारित करणारे पहिले भारतीय राज्य बनलेले आहे. लक्षात ठेवा, सांकेतिक भाषेत महाराष्ट्र, पंजाब, हरियाणा, गुजरात. तर उत्तर आहे हरियाणा राज्य. युनायटेड वर्ल्ड रेसलिंग एशियाचे ब्युरो सदस्य म्हणून कोणाची निवड झाली? तर संजय सिंग यांची निवड झालेली आहे. विधानसभा उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे कोणत्या राज्याचे नुकतेच निवड झाली आहे? तर महाराष्ट्र राज्याचे विधानसभा उपाध्यक्ष निवड झाली आहे. उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांच्या वाढत्या घटना लक्षात घेऊन टिंबटिंबने विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रीय कार्यदल स्थापन केले आहे सुप्रीम कोर्टद्वारे. खालीलपैकी नीती आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राजीव गौबा, लक्षात ठेवा. भारतीय नौदलाने अलीकडे सी ड्रॅगन पंचवीस सरावात भाग घेतला, जो इंडो पॅसिफिक प्रदेशात एक बहुराष्ट्रीय युद्ध सराव आहे. तो उत्तर आहे पाणबुडी पाणबुडी विरोधी. संगीत कलानिधी पुरस्कार पंचवीस कोणत्या व्यक्तीस देण्यात आला आहे? तर आर के श्रीराम कुमार यांना देण्यात आलेला आहे. जलशक्ती अभियान पाऊस पकडा पंचवीस ही सहावी आवृत्ती बावीस मार्च पंचवीस रोजी जागतिक जलदिनी हरियाणातील टिंबटिंब येथे सुरू करण्यात आली. तर उत्तर आहे पंचकुला येथे सुरू करण्यात आली. अलीकडे निवडणूक प्रशासनावर कोणत्या देशाच्या निवडणूक अधिकाऱ्यांसाठी दोन आठवड्याच्या निवासी प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केला आहे? तर लक्षात ठेवा, नेपाळ, भूतान, भारत. तर उत्तर आहे भूतान देशासाठी सुरू केलेला आहे. ट्युनिशियाचे नवीन पंतप्रधान म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली? लक्षात ठेवा, सारा झाफरानी झेंजारी. ओके, पुढं नेक्स्ट, महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याचा ठराव कोणत्या राज्याच्या विधानसभेत एकमताने मंजूर झाला? तर महाराष्ट्र राज्यात मंजूर झालेला आहे. कोणत्या I I टीने hack the future hack hackathon नुकतीच यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे? तर I I T Gandhinagar. नुकताच पहिला भारत आफ्रिका नौदल सराव ऐक काय उत्तर बघा, ए के I M E, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. कोण होस्ट करत आहे? भारत आणि टांझानिया दोन्ही. ठीक आहे. पुढं हवामान बदल, पर्वत आणि मानवतेचे भविष्य या विषयावरील पहिला सागरमाथा संवाद नुकतेच कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर नेपाळमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. खाली कोणी एकोणसाठ पॉईंट चौतीस मीटर डिस्क फेकून नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला आहे? उज्ज्वला चौधरी यांनी.
पुढं खाली कोणते राज्य आर्थिक वर्ष पंचवीस चे भांडवली खर्च कॅपेक्स उद्दिष्ट साध्य करेल? तर तर कर्नाटक राज्य करणार आहे. अलीकडे भारतात येणाऱ्या रेमिटन्सच्या स्रोतामध्ये कोण अव्वल आहे? तर लक्षात ठेवायचं, चुकलेला पॉईंट होता. उत्तर आहे अमेरिका होता. कोण होता मित्रांनो? लक्षात ठेवा, अमेरिका होता, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे कोणत्या राज्याने केंद्रीय अवैधानिक कायदा स्वीकारण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे? तेलंगणा राज्याने मंजूर केला आहे. ठीक आहे, आपण पाहतोय अठ्ठावीस मार्च पॉईंट लक्षात ठेवा. ठीक आहे, जागतिक आनंद अहवाल पंचवीस भारत कितव्या क्रमांकावर आहे? एकशे अठराव्या क्रमांकावर आहे. शंभर दिवसाच्या मोहिमेद्वारे क्षयरोगाची चाचणीमध्ये उत्कृष्टसाठी कोणत्या राज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे? तर तेलंगणा राज्याला पुरस्कार मिळाला आहे. कोणत्या मंत्रालयाने बालपण की कविता उपक्रम सुरू केला आहे? तर शिक्षण मंत्रालयाने सुरू केला आहे. मुथूट फिनकॉर्पने उत्कृष्टसाठी सुपर ब्रँड कोणत्या वर्षाचा किताब मिळवला आहे? दोन हजार पंचवीसचा किताब मिळवलेला आहे. आशियाई कुस्ती अजिंक्यपद पंचवीस मध्ये कोणी कांस्य पदक कमवले आहे? तर सुनील कुमारने कमवलेले आहे. जीएसएमए ग्लोबल सिस्टीमचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर गोपाल विठ्ठल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतातील पहिले स्वदेशी मशीन कुठे बसवले जाईल? तर नवी दिल्ली. कुठले मित्रांनो? एम आर आय साठी आहे का? ठीक आहे. पुढे देशातील पहिली नाईट सफारी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. कोणत्या देशाने एन डी बी मध्ये सामील होण्याची घोषणा केली आहे? तर इंडोनेशियाने सामील होण्याची घोषणा केली आहे. नुकतेच पहिले राष्ट्रीय सागरी खेळ पंचवीस कुठे आयोजित करण्यात आलेले आहे? मुंबई म्हणजे नवी मुंबईमध्ये करण्यात आलेले आहे. भारतातील पहिली P S A squash copper tournament the Indian Open पंचवीस नुकतेच कुठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्रात. पुढे बीसीसीआयच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती लक्षात ठेवा अरुण मिश्रा. पुढील आर्थिक वर्षात जाती आधारित जनगणना करण्याची योजना कोणत्या राज्य सरकारने जाहीर केली आहे? तर झारखंड राज्याने केली आहे. खेलो इंडिया पॅरा गेम्समध्ये पॅ-, राष्ट्रीय पॅरा लिफ्टिंग विक्रम मोडणारा पहिला खेळाडू कोण बनला आहे? जसप्रीत कौर बनलेला आहे. Next question, Khelo India para स्पर्धेत ॲथलेटिक्समध्ये महाराष्ट्राने किती एकूण पदके जिंकले? तर तेवीस पदके जिंकलेली आहे. इस्रोने कोणत्या वर्षापर्यंत मानवयुक्त चंद्र मोहीम प्रक्षेपित करण्याचे लक्ष ठेवले आहे? दोन हजार चाळीस पर्यंत लक्ष ठेवण्यात आलेले आहे. टाटा मोटर्सचे ब्रँड अँबॅसिडर राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? विकी कौशल. दहावे अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. कोणत्या क्रिकेट संघावर आधारित L E O the untold story हे नवीन पुस्तक प्रकाशित झाले? तर सी एस के म्हणजे चेन्नई सुपर किंग्स वरती.
याचं उत्तर आहे मित्रांनो केरळ, लक्षात ठेवा. ठीक आहे. विसावा प्रश्न, जगातील सर्वात लहान शेळीचे नाव काय आहे ज्याने अलीकडे एक पॉईंट तीन फूट उंच गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे? तर करुंबी आहे. ठीक आहे. आपण पाहतो एकोणतीस मार्चचे प्रश्न, महाराष्ट्र सरकारने मेटाच्या भागीदारीत सुरू केलेल्या चॅट बॉटचे नाव काय आहे? तर आपले सरकार आहे. एप्रिल पंचवीस रोजी कधी, कुठल्या एप्रिलला? सहा एप्रिल रोजी, लक्षात ठेवा सहा एप्रिल रोजी पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी तमिळनाडूतील रामेश्वरम येथे नवीन पांबन पुलाचे उद्घाटन करणार आहेत. पुढे कोणत्या राज्य सरकारने थल्लिकी वंदनम योजना पंचवीस रोजी सुरू केली आहे? तर आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे. उत्तर, कोणत्या राज्य सरकारने अलीकडे नागरिकांसाठी सेवांसाठी ए I chatbot सारथी सुरू केले आहेत? तर हरियाणा राज्याने सुरू केले आहे. आबेल पुरस्कार पंचवीस कोणाला देण्यात आला? मासाकी काशा काशीवरा. एक मे पंचवीस पासून आरबीआयच्या मते भारतात एटीएम मधून पैसे काढण्यासाठी किती शुल्क आकारले जाईल? तर उत्तर आहे एकोणीस रुपये आकारले जाईल. जागतिक रंगभूमी दिन दरवर्षी टिंबटिंब मार्च रोजी साजरा केला जातो. तर लक्षात ठेवा सत्तावीस मार्च रोजी साजरा केला जातो. लोकसभेने सव्वीस मार्च पंचवीस रोजी त्रिभुवन सहकार विद्यापीठ स्थापन करण्यासाठी विधेयक मंजूर केले. ते कोणत्या राज्यासाठी केले? तर गुजरात राज्यासाठी केलेलं आहे. निफाड सॉरी इथं नेपाळ सरकार पण नेपाळ सरकार काठमांडू येथे पहिला सागरमाथा संवाद केव्हा आयोजित करत आहे? तर उत्तर आहे सोळा ते अठरा मे दरम्यान. अलीकडे पंचवीस ते सत्तावीस मार्च पंचवीस रोजी कालावधीत financial action task force F A T F च्या खाजगी क्षेत्र सहकार्य मंच पी एस सी पंचवीसचे आयोजन टिंबटिंब येथे केले होते. तर उत्तर आहे मुंबईमध्ये केले होते. इटालियन लक्झरी सुपर कार निर्माता फरारीने भारतात आपले पहिले सेवा केंद्र कोठे सुरू करण्यात आले? फरारी लक्षात ठेवा, इटालियन लक्झरी कार आहे ती बंगळुरूमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. फरारी कार लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार कोणत्या वर्षी भारत जर्मनीला मागे टाकून जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल? तर उत्तर आहे दोन हजार सत्तावीस पर्यंत. कोणत्या देशाने पंचवीस मध्ये तिसऱ्या साबा महिला बास्केटबॉल अजिंक्यपद स्पर्धेचे विजेतेपद जिंकले? तर आपला देश भारत. सातवा ॲक्ट ईस्ट बिझनेस शो पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर उत्तर राजस्थान, मेघालय, आसाम, महाराष्ट्र. तर उत्तर आहे मेघालयमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. कांचनाताई पेरुळकर यांचे नुकतेच वयाचे चौऱ्याहत्तर वर्षी निधन झाले. त्यांनी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? तर स्वयंसिद्ध, लक्षात ठेवा.
पुढे महाराष्ट्र राज्याचे मुख्य माहिती आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे लक्षात ठेवा राहुल पांडे. त्रिसेना सराव प्रचंड प्रहार आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर लक्षात ठेवा अरुणाचल प्रदेश. पुढे दोन दोनशे पन्नास दशलक्ष टन माल वाहतूक करणारा भारतातील पहिला रेल्वे झोन कोणता ठरला? East coast railway. भारतीय नौदल व फ्रेंच नौदल यांच्यामध्ये कोणता सराव झाला आहे? उत्तर आहे वरुण. नेक्स्ट, बँकिंग विषयक कायदा सुधारणा विधेयक चोवीस राज्यसभेत कधी मंजूर झाले? उत्तर आहे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. छत्तीसगड विधानसभा रौप्य महोत्सव केव्हा साजरा केला जाणार आहे? चोवीस मार्च रोजी साजरा करण्यात आला होता. आणि कालचा प्रश्न होता, पंतप्रधान नरेंद्र मोदीने प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता कोणत्या राज्यातून जारी केला आहे? तर उत्तर आहे बिहारमधून जारी केला आहे. मित्रो, सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतो आणि दर रविवारी आपण weeklycurrentaffairs घेतो. याचा मुख्य उद्देश असतो की आपण वीकली जो अभ्यास करतो फास्टली पूर्णपणे रिव्हिजन व्हावं. ठीक आहे. आणि मित्र हो, आज आपण इथे समूह सोमवारी आपला रेग्युलर लेक्चर पाहूया, जो आपले वीस प्रश्न रोजचे असतात. ठीक आहे, धन्यवाद, thank you.